धनु राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि हे राशी परिवर्तन झाल्यानंतर धनु राशीच्या जातकांवरती त्याचा होणारा परिणाम या विषयाची माहिती आज आपण घेणार आहोत. परंतु ज्यांची जन्मतारीख वेळ आहे त्यांना राशी, जन्मराशी आपली माहिती असते, पण ज्यांची तारीख नाही, वेळ नाही, समस्या तर खूप आहे, अडचणी अनेक आहेत, मार्ग मिळत नाहीये, करावं काय? तर ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करून त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयानं आपल्यासाठी अत्यंत शास्त्र पूर्ण असं विधान आणलेलं आहे. समस्या म्हणजे काय? एखादी केस आहे, अनेक चक्कर मारून सुद्धा त्याचा निर्णय लागत नाहीये, आपल्याच कामासाठी दहा वेळा जावं लागतंय, दुसऱ्यासाठी आपण काही मदत केली त्याचं काम पूर्ण होत आहे, अडचणी येत नाहीये, मुलं अभ्यास करताय, परीक्षेच्या वेळेला अभ्यास लक्षात राहत नाहीये, चिडचिड होते आहे, मुलांची मानसिकता स्थिर नाहीये, एखादा व्याधी पीडा आजार झालाय त्याचं निदान होत नाहीये डॉक्टरकडनं, झालं तरी आराम पडत नाहीये, गोळ्या औषधांचा उपाय लागू होत नाही, अशा एक ना अनेक समस्या आहे. विवाह अगदी होत होत येतं, तारीख निघते आणि समोरचे लोक नाही म्हणून सांगतात. नोकरीचं एखाद्या मार्कावरून आपलं जे जीवनातला अडथळा आहे तो येतो आणि नोकरीतलं काम आपलं होत नाही. म्हणजे काय मित्रांनो, तर आपल्याला मार्ग मिळत नाही. मग यासाठी नवग्रह दोष शांती विधान त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाकडनं प्रत्येक शनिवारी हा विधी केला जातो. या पूजेमध्ये आपण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रीतीने सहभागी होऊ शकतात ऑनलाईन पद्धतीने आणि अत्यंत माफक दरामध्ये आपल्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी केलेला हा एक छोटासा प्रयत्न आहे. ऑनलाईन जे लोक सहभागी होतील त्यांना पूजेचा व्हिडिओ, आपलं नाव गोत्र पाठवून आपण ती पूजा करतो. एक रक्षासूत पाठवला जातो त्यांना, पूजेचा प्रसाद पाठवला जातो आणि नक्की ते याचा पूजनाचा चांगल्या प्रकारे फलप्राप्ती करून घ्यायला, जीवनामध्ये प्रगती करून घ्यायला उपयोगी ठरतात. या संपूर्ण महिन्यामध्ये एप्रिल महिन्यात काही ग्रह राशी परिवर्तन करतील. नऊ एप्रिल या दिवशी बुध ग्रह वक्री होणार आहे, मीन राशीमध्ये येणार आहे. तेरा एप्रिल या दिवशी सूर्य ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. तेवीस एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह मीन राशीमध्ये येणार आहे. चोवीस एप्रिल या दिवशी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. प्रथमस्थान ज्याला आपण लग्नभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता धनुराशीचा मेष राशीमध्ये येऊन विराजमान झालेला आहे, म्हणजेच पंचम स्थानामध्ये. या एप्रिल महिन्यामध्ये मुलांचा उत्कर्ष पाहायला मिळेल. संततीचे चांगले गुण आपल्या अंग कानावरती ऐकायला मिळतील. शिक्षणात आपले काही विषय बॅक राहिलेले होते, काही विषयांमध्ये तुम्ही नापास झालेला होता, त्यामध्ये तुम्ही पास व्हाल, पुढच्या वर्षाला ॲडमिशन मिळेल. इष्टदेवतेची कृपा चांगली होईल. बऱ्याच लोकांना संतती होत नव्हती, अनेक डॉक्टरही इलाज केले, त्यामध्ये यश मिळेल. चांगलं दैवी उपाय आपल्याला एखादा मिळेल, एखाद्या साधू संताचा आशीर्वाद मिळेल किंवा एखाद्या डॉक्टरांच्या उपायानं आपलं जीवनातला हा अडथळा दूर होईल. म्हणजेच काय, तर आपल्या धनुराशीच्या लोकांसाठी आनंदाची गोष्ट, संततीचे योग आपल्या ह्या महिन्यामध्ये आलेले आहेत. द्वितीय स्थान, ज्याला धनस्थान म्हणतो आपण, कुटुंबाचं वाणीचं स्थान, या स्थानाचा स्वामी पराक्रम स्थानामध्ये स्थित झालेला आहे. बहिणीला भावाला बरोबर घेऊन आपण एखादा व्यवसाय सुरू कराल, त्यामध्ये यशस्वी व्हाल तुम्ही. तसंच परिवाराला वेळ देता येत नव्हता धनुराशीच्या लोकांना, या एप्रिल महिन्यामध्ये तुम्ही द्याल, त्यांना कुठेतरी फिरायला घेऊन जाल, त्यांच्या मनाप्रमाणे तुम्ही वागाल, त्यामुळे घरामध्ये एक आनंदाचं नवचैतन्याचं वातावरण तयार होणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं, इथे शनी महाराज विराजमान झालेले आहेत स्वराशीचे. पराक्रमाची, तेजाची, शौर्याची आणि ओजाच्या शक्तीचा अनुभव तुम्ही घेणार आहात. अनेक सहकार्याच्या भूमिकेतनं लोक तुम्हाला मदतीला येतील. त्या सहकार्याच्या जोरावर एका सुंदर अशा व्यवसायाचं स्थिरीकरण किंवा जीवनामध्ये असे एखादी गोष्ट अचीव करायची होती, ती होत नव्हती, ती या महिन्यामध्ये तुम्ही पूर्ण करू शकणार आहात. चतुर्थ स्थान, याला सुखस्थान म्हटलंय. महिन्याच्या शेवटी शेवटी इथे मंगळ, बुध हे ग्रह विराजमान होतील. राहू ग्रह तर पहिल्यापासून इथे आहेच. आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा पंचम स्थानामध्ये गेला आहे. जमीन घेण्याचा योग आलेला आहे. आपल्या पूर्वजांनी शेती घेतली होती, विकली होती आणि इच्छा होती की मलाही जमीन घ्यायची आहे, मलाही स्वतःची वास्तू करायची आहे, मलाही स्वतःचं एक जीवनामध्ये ध्येय होतं, ते परिपूर्ण या एप्रिल महिन्यामध्ये धनुराशीच्या लोकांचं होईल. बुद्धिमत्ताम वरिष्ठम बुध ग्रह तिथे आलेला आहे. राहू असल्यामुळे थोडा जडत्व दोष तयार होतो, बऱ्याच वेळेला एखादी गोष्ट विसरायला होते. मग आपण अशा वेळेला काय करावं, तर गणरायाची सेवा करावी. गणपतीच्या ओम गं गणपतये नमः मंत्राचा जप करावा, चतुर्थीचा उपवास करावा, गणपती बाप्पाला अभिषेक करावा. यानं आपलं मन बुद्धी ही एकाग्र होते. आणि संध्याकाळच्या वेळेला गणपती अथर्व शीर्षाचा पण पाठ करावा. स्वामी समर्थ महाराजांचा ग्रंथ येतो, त्या ग्रंथाचं नित्य वाचन करावं, सेवा करावी, आपण यशस्वी व्हाल तुम्ही. आणि आपल्या मनातली जी इच्छा आहे वास्तू घेण्याची, वाहन घेण्याची, जमीन घेण्याची, ती या महिन्यात पूर्ण होईल.
पंचम स्थानामध्ये इथे मेष राशी विराजमान आहे. गुरु, रवी आणि शुक्र हे तीन ग्रह आहेत आणि स्वामी मंगळ देवता चतुर्थात गेलेले आहे. घरामध्ये एक असं प्रेमाचं वातावरण तयार होणार आहे. आईला तीर्थयात्रा करायला नेणार आहात. ज्या गोष्टीमुळे आपण परिवारापासून दुरावलो होतो, परिवाराला सुख देऊ शकत नव्हतो, पण या महिन्यामध्ये पैशाचा ओघ, आपले अटकलेले पैसे मिळाले किंवा तुम्ही खरेदी विक्रीचं काम करत होता त्यात तुम्हाला थोडासा फायदा झाला. याचबरोबर एखादा व्यवसाय टाकला होता त्यामध्ये दोन पैसे जास्त मिळाले आणि ते परिवारासाठी खर्च केले, याचा आनंद तुम्हाला असणार आहे. मुलांच्या शिक्षणासाठी काही गुंतवणूक तुम्ही करून ठेवणार आहात. याचबरोबर प्रगतीच्या दृष्टीने काही नवीन पावलं तुम्ही उचलणार आहात, त्यात तुम्ही यशस्वी, लाभदायक आणि प्रगतीदायक होणार आहात. षष्ठ स्थान, ज्याला आपण रोगाचं स्थान म्हणतो, स्वामी शुक्रदेवता पत्रिकेमध्ये चोवीस एप्रिल या दिवशी मेष राशीमध्ये गेलेले आहेत. राशी परिवर्तन करून, म्हणजे अगदी महिन्याच्या शेवटी शेवटी पंचम स्थानामध्ये आहेत. मनाप्रमाणे पत्नी मिळणं, मनाप्रमाणे पती मिळणं, विशेष करून प्रेमविवाहाचे योग परिपूर्ण होणं, शिक्षणातला अडथळा पूर्ण होणं, त्याचबरोबर आपल्या जवळच्या प्रेमाच्या व्यक्तीला महत्त्वाची गोष्ट सांगणं किंवा त्याच्याबरोबर एखादा व्यवसाय सुरू करणं, मग तो कपड्याचा असेल, एखादं स्वीटचं दुकान असेल, याचबरोबर रत्नांचं दुकान असेल, याचबरोबर ज्वेलरी शॉपी असेल, याचबरोबर सौंदर्य प्रसाधनांची दुकानं असतील, गिफ्ट हाऊसचं दुकान असेल, याचबरोबर वनस्पती शास्त्राशी निगडीत काही वनस्पतींचं डेव्हलपमेंट असेल, कृषी क्षेत्रामध्ये काही काम असेल, शेतीला एखादा जोडधंदा सुरू करणं असेल, मग त्यामध्ये गायींचं पालन असेल, पशुपालन असेल आणि विशेष म्हणजे त्यामध्ये नीटनेटकेपणा, टापटीपणा आणि एक वेगळ्या प्रकारचं व्हिजन किंवा वेगळ्या प्रकारचा बिझनेस तुम्ही पार्टनरमध्ये जवळच्या व्यक्तीबरोबर घेऊन या महिन्यात याल आणि त्यामध्ये यशस्वी व्हाल. सप्तम स्थान, याला वैवाहिक सुखाचं स्थान आपण म्हणतो. या स्थानाचा स्वामी बुध देवता महिन्याच्या नऊ एप्रिलला चतुर्थ स्थानात विराजमान झालाय. म्हणजेच काय, आपली पत्नी किंवा आपला पती हा आईच्या नातेवाईकातला असणार आहे. आईच्या गावचं स्थळ आपल्याला येणार आहे आणि आईच्या नात्यामध्ये असेल तर तिथे ओलावा असतो, प्रेम असतं. त्या समोरच्या लोकांनी तुम्हाला पाहिलेलं आहे, तुमचं कर्तृत्व जाणलेलं आहे, त्याच्यामुळे ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात आल्यानं आयुष्य एक आनंदमय होणार आहे, सुखमय होणार आहे. अष्टमस्थान आयुष्याचं स्थान आहे. आरोग्यावरती, आयुष्यावरती विशेष काही असा त्रास नाही आहे. भाग्यस्थान येथे सूर्यदेवतेची रास आहे. तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये येऊन विराजमान होतोय आणि भाग्येश पंचमात उच्चीचा भगवंताचा दृष्टांत होणे, गुरुकृपा होणे, गुरुचा दृष्टांत होणे, गुरुमुळे चांगल्या मार्गाला लागणे आणि विशेष म्हणजे गुरुमंत्राची सिद्धी होणे, याला वाचा सिद्धी योग असं म्हणतात. भगवंताची प्राप्ती गुरुमुळे होणं, महिम्न स्तोत्रामध्ये असं म्हणतात की महेशांना परो देवो महिम्नोना परास्तुती अघोरांना परो मंत्र नास्ति तत्वो गुरुपदम. गुरुसारखं तत्व नाही. मग गुरु आध्यात्मिक क्षेत्रातलाच असू शकतो का? तर नाही. जे क्षेत्र असेल त्या क्षेत्रातल्या गुरुला शरण जा, त्यांनी सांगितलेल्या मार्गाचा अवलंबन करा, नक्की आपण जीवनामध्ये सक्सेस होणार आहात. दशमस्थान ज्याला कर्मस्थान म्हटलं गेलंय, स्वामी बुध देवता या स्थानाचा हा नऊ एप्रिलला चतुर्थामध्ये विराजमान झालेला आहे. आता दशमेश चतुर्थात जाणं म्हणजे आई वडील दोघांचंही प्रेम मिळणं, बुद्धीच्या जोरावरती एखादी पद प्रतिष्ठा प्राप्त होणं, नवीन बौद्धिक क्षेत्रामध्ये आपल्याला काम मिळणं, मग क्लेरिकल फील्ड असेल, शिक्षक असेल, इंजिनियर असेल किंवा स्वतःचं काही व्यवसाय आपण शिक्षण पूर्ण केलं होतं चार्टर्ड अकाउंटंट अकाउंटन्सीमधून, मग तिथे काही आपण माहितगार म्हणून आपल्याला काम मिळू शकतं, बँकेमध्ये एखादी आपल्याला जबाबदारी मिळू शकते. यांसारख्या कार्यामध्ये धनुराशीच्या लोकांना एप्रिल महिन्यामध्ये मोठं यश मिळताना दिसत आहे. एकादश स्थान ज्याला लाभाचं स्थान म्हणतात, या स्थानाचा स्वामी शुक्र देवता अगदी महिन्याच्या शेवटी चोवीस एप्रिलला मेष राशीत म्हणजे पंचमात आलेला आहे. एकादश स्थानाचा मालक ज्यावेळेला पंचमात येतो ना, उच्च शिक्षणासाठी बाहेर जाण्याचा योग येतो, शिष्यवृत्ती मिळते, शिक्षण परिपूर्ण होतं, मनासारखा जोडीदार मिळतो, ज्या व्यक्तीवरती आपण प्रेम केलं होतं ते व्यक्ती आपल्या जीवनात येतो आणि नवीन कार्यासाठी तो आपल्याला मदत करतो. ही विषय, ही बाब खूप महत्त्वाची आहे की मला ज्यावेळेला गरज होती त्यावेळेला मला कोणीतरी मदत केली आणि उभं केलं, याचा आनंद तुम्हाला या महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल. व्ययस्थानाला मोक्षस्थान, खर्चाचं स्थान म्हटलंय. वृश्चिक राशी आहे, मंगळ देवता मीन राशीमध्ये म्हणजे चतुर्थात आले. या महिन्यामध्ये खर्च होणार आहे, घर घेण्यासाठी होणार आहे, वाहन घेण्यासाठी होणार आहे, जमीन जागा घेण्यासाठी थोडेफार उसने पैसे होतील, बँकेमध्ये कर्ज टाकलं होतं, प्रकरण होत नव्हतं, ते पण तुमचं या महिन्यामध्ये होणार आहे. तेचबरोबर घरासाठी काही लोन टाकलं होतं ते परिपूर्ण होणार आहे. जवळचे जे सगळे विषय ते देऊन सोनं असेल, पैसे असेल, काही गुंतवणूक असेल, ती मोकळी करून मोठी प्रॉपर्टी घेण्याचा योग या महिन्यात आहे. खर्च योग्य ठिकाणी होतोय. आपल्यासाठी शुभ अंक नऊ आहे, अशुभ अंक आपल्यासाठी सात आहे. शुभ रंग आपल्यासाठी सोनेरी आहे, अशुभ रंग आपल्यासाठी या महिन्यासाठी केशरी आहे. शुभ दिवस आपल्यासाठी तेवीस आणि चोवीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस हे तीन दिवस आहे. मंत्र देतो, त्या मंत्राचा जप आपण करा. मंत्र आहे ओम श्रीम वत्सलाय नमः, या मंत्राचा जप करा. लवकर.